सावंतवाडी येथील श्रीराम वाचन मंदिरात आज जिल्हाधिकारी श्री अनिल पाटील यांच्या शुभ हस्ते नेत्रदत्त सृष्टीदर्शन या अनोख्या चित्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी स्त्रीरोगतज्ञ सौ डॉक्टर नेत्रा दत्तात्रय सावंत आणि श्री हरिकृष्ण भगवान विश्राम भगवान यांच्या चित्रांचं सामूहिक चित्रप्रदर्शन आणि विक्री या प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सावंतवाडी नगर परिषदेच्या CO Shrimati Ashwini Patil तसेच doctor Jayendra Parulekar, doctor Rajesh Navangul, doctor Dnyaneshwar Durbhatkar, doctor Umesh Masurkar, Shri Achyut Sawant Bhosale, Shri Vikram Bhangle हे सहकुटुंब सहपरिवार उपस्थित होते. श्रीराम वाचन मंदिर येथे दिनांक 2 ते 4 मे दरम्यान हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. यावेळी सावंतवाडीतील ज्येष्ठ पत्रकार रमेश बोंद्रे, ज्येष्ठ पत्रकार सीताराम गावडे, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, प्राध्यापक रुपेश पाटील, विजय देसाई यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी हे चित्रप्रदर्शन अलौकिक असून या चित्रप्रदर्शनाच्या माध्यमातून डॉक्टर नेत्रा सावंत व श्री हरिकृष्ण भगवान विश्राम भगवान यांनी आपल्या अलौकिक कलेचे प्रदर्शन केले असल्याचे जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी नमूद केले. पाहूयात.
आहे आणि चित्र काढलेली आहे, इतकी छान आहे. तिचा बोध किंवा त्याचं जो काय आपण जो मटेरियल वापरलेला आहे त्याचं वेगळंच आहे. मग उठाव शिल्प म्हणा सारखं त्यांनी चित्र काढलेले आहे आणि तो भाव जो आहे डोळ्यात दिसतो आपल्याला, छान सुंदर आहे. मराठी पण छान चित्र काढलेली आहे आणि त्याच्या कोविडमधून काम सुरू झालं तर ते कंटिन्यू करावं. साहेबांना कोणते काकांचा काय प्रश्न नाही, त्याचं काम सुरूच राहणार आहे. हे अजून मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचावं अशी अपेक्षा करतो. शुभेच्छा, धन्यवाद.